गेली फक्त सात कोटी एक्केचाळीस लाख. ही फसवणूक नाही, ही पिळवणूक नाही, हे शोषण नाही शेतकऱ्यांचं. आणि म्हणून ही मदत आपण कधी देणार आहात या सर्व बाधित शेतकऱ्यांना, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, शासन निर्णय सरसकटचा होता बोनस देताना सुधीर भाऊ आपण त्याला मदत केली, पण आता पैसे आले कोणाचे? ज्यांनी धान खरेदी केले त्यांचे. म्हणजे धान सेंटरवर गेलेत, कोटा संपला, ऑनलाईन त्याचं नाव आहे, परंतु धान उचललं नाही, खरेदी केलं नाही, त्याचं नाव त्या ठिकाणी नाही या बोनसमध्ये. मागे दोन वर्ष निवडणुकीच्या पूर्वी सर सकटचा जी आर होता आणि अभिनंदनही केलं, सर सकट मदत केली बोनसची. आता तुम्ही फसवलो, निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्याला फसवताय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय वीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रोत्साहनपर राशी अदा करण्याचा निर्णय घेतला आणि प्रत्यक्षात त्या शेतकऱ्यांना आधारभूत धानावर केंद्रावर धानाची विक्री केली आणि त्यांच्या राशी आता त्यांचे पैसे जमा होत नाहीत. केवळ ज्यांनी खरेदी केली तेवढाच होत आहे. म्हणजे पन्नास टक्के शेतकरी या बोनस पासून वंचित आहेत. त्यांना आपण बोनस कधी देणार आहात, सरसकट बोनस कधी देणार आहात, याचंही उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय, शेवटच्या आमच्या दोन मागण्या मी सांगतोय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आपण कधी करणार आहात?
तासाचं नाहीये नेमकं.
धान उत्पादकांना उर्वरित पैसे जे उरले आहेत शेतकऱ्यांचे देणे, ते आपण कधी देणार आहात, याचंही उत्तर द्यावं. राज्यात खरीपाचं क्षेत्र हे जे क्षेत्र आहे एकशे चौवेचाळीस लाख हेक्टर आहे. जून अखेरीस याच्यामध्ये जो पुर पेरावा झाला आहे त्या पेरा कमी झाला होता आणि पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकरी संकटात होता. अध्यक्ष महोदय, म्हणून माझी मागणी आहे की उर्वरित खरीपामध्ये खरेदी केलेले पैसे द्या, उत्तम दर्जाचं बियाणं.